आणि आता आपल्या चर्चेकडे वळूया. घराणेशाहीबद्दल भाजपाने काँग्रेस, शिवसेना उद्धव ठाकरे, राष्ट्रवादी शरद पवार आणि राज्यातले इतर स्थानिक पक्ष या सगळ्यांवर जोरदार टीका केली. मात्र याच घराणेशाहीच्या आरोपाचा भाजपाला आणि त्यांच्या मित्रपक्षांना सोयीने विसर पडलेला दिसतोय. कारण स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत नगराध्यक्षपदाच्या उमेदवाऱ्या नेते, मंत्री, आमदार, खासदार यांच्या घरातच गेल्याचं चित्र आहे. खरं तर स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये 5 वर्ष कार्यकर्ते घाम गाळतात, तिकीट मिळावं यासाठी धडपडतात, पण ऐन तिकीट वाटपाच्या वेळी तिकिटाची वाट वळण घेत थेट नेत्याच्या घरात पोहोचते आणि भावी नगराध्यक्ष म्हणून नेत्याची पत्नी, भाऊ, मुलगी, वहिनी, मुलगा अशांचा प्रचार करायची वेळ या सगळ्या इच्छुक कार्यकर्त्यांवर येते आणि 5 वर्षातल्या सगळ्या मेहनतीवर पाणी फिरतं. लोकसभा, विधानसभा अशा निवडणुकीत प्रस्थापित आपले झेंडे गाडून बसले आहेतच, पण आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका ज्या कार्यकर्त्यांच्या निवडणुका म्हणून ओळखल्या जातात तिथल्या सत्तेची मलई खाण्यासाठीही हेच नेते पुढे सरसावतात आणि कार्यकर्ते मागे पडतात. याला घराणेशाही म्हणायचं नाही तर इतर काय म्हणायचं? आणि असं काही एका पक्षात होतं असं नाही, सगळेच पक्ष सारखे आहेत. आणि असं जर होत असेल तर कार्यकर्त्यांनी काय करायचं? किती वर्ष त्यांनी सतरंजा उचलत बसायचं? किती वर्ष प्रचाराची धुरा सांभाळणारे कार्यकर्ते तिकिटाच्या वेळी उपरे ठरत राहणार आहेत? या घराणेशाहीवर टीका करण्याचा अधिकार राजकीय पक्षांना आहे का? याच विषयी आपल्याला चर्चा करायची आहे. आणि या संदर्भातल्या चर्चेत आपल्यासोबत सहभागी होत आहेत भाजपाचे प्रवक्ते नवनाथ बन, राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे प्रवक्ते मेहबूब शेख आपल्यासोबत आहेत, शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाचे सुनील मोदी आपल्यासोबत आहेत आणि पुढारीच्या Pune आवृत्तीचे निवासी संपादक सुनील माळी सर आपल्यासोबत आहेत. मी सुरुवातीला अर्थात नवनाथ बन यांच्याकडे जाईन. राज्यातला सगळ्यात मोठा पक्ष म्हणून तुमचा पक्ष आहे आता सत्तेमध्ये आणि ज्या आमच्याकडे जी उदाहरणं आलेली आहेत त्यातही सगळ्यात जास्त उदाहरणं ही तुमच्या पक्षाचीच आहेत. नवनाथ, असं का होतंय? सगळ्या उमेदवाऱ्या ह्या मंत्री, खासदार, तुमचे मोठे नेते या सगळ्यांच्या घरात का जात आहेत?
नम्रताजी, घराणेशाही कशाला म्हणायची याची व्याख्या थोडीशी आधी समजून घेतली पाहिजे. म्हणजे सोनिया गांधी, राहुल गांधी, म्हणजे आधी इंदिरा गांधी, नंतर सोनिया गांधी, राहुल गांधी, असं एकाच कुटुंबामध्ये निवड न करता अध्यक्षपदाची निवड करणं, थेट नियुक्ती करणं, याला घराणेशाही म्हणतात. ज्या पद्धतीनं म्हणजे बाळासाहेब ठाकरेनंतर उद्धवजी ठाकरेंकडे पक्ष आला, शरद पवारनंतर सुप्रियाताई सुळेंकडे पक्ष येतोय, याला घराणेशाही म्हणतात. आता ज्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये माझाच आवाज मला येतो, काहीतरी मला वाटतं टेक्निकल इश्यू आहे, तर ज्या पद्धतीनं आपल्याच पक्षामध्ये आपल्याच घराण्याला मतदान आपल्याच घराण्याला नियुक्ती देणं याला घराणेशाही म्हणतात.
ठीक आहे,
आणि ज्या पद्धतीनं आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये निवडून येण्याचे निकष लावले जातात आणि आपण पर्सेंटेज जर का काढलं तर 288 नगरपालिका आणि नगर परिषदेच्या निवडणुका आहेत, यामध्ये 5% लोकांना देखील भारतीय जनता पार्टीने घराणेशाहीमधून उमेदवारी दिलेली नाही. त्या ठिकाणी निवडून येण्याचे निकष, त्या ठिकाणी निवडून येण्याची क्षमता या निकषाच्या आधारावर उमेदवारी दिली जाते आणि उमेदवारी दिल्यानंतर निवडून द्यायचं का नाही हे जनतेच्या हातामध्ये असतं आणि जनता जर का त्या लोकप्रतिनिधीला निवडून देत असेल तर त्याला घराणेशाही म्हणत नाहीत. सो इंदिरा गांधीनंतर राजीव गांधींना पंतप्रधान करणं, राजीव गांधीनंतर सोनिया गांधींना पुढे करणं, सोनिया गांधीनंतर राहुल गांधींना पुढे करणं याला घराणेशाही म्हणतात. हा बेसिक घराणेशाहीतला फरक आहे. आमचा अशा पद्धतीच्या घराणेशाहीला विरोध आहे की पक्ष एकाच कुटुंबाच्या ताब्यात द्यायचा, म्हणजे शरद पवारांचा पक्ष सुप्रियाताईंच्या ताब्यामध्ये, बाळासाहेब ठाकरे यांचा पक्ष उद्धवजी ठाकरे यांच्या ताब्यामध्ये, अशा पद्धतीची ती घराणेशाही आहे. त्याला भारतीय जनता पार्टी सातत्यानं विरोध करतोय. आणि नगरपालिका, जिल्हा परिषद किंवा नगरपंचायतीमध्ये जी आम्ही उमेदवारी दिलेली आहे तिथं निवडून येण्याचे निकष आणि हे सगळे लावून त्या ठिकाणी आपला पक्ष प्रभावीपणे काम करावा यासाठी उमेदवारी दिली जाते. मला वाटतं हा मूलभूत फरक जर का आपण लक्षात घेतला तर याच्यावर टीका होणार नाही. हा मूलभूत फरक आहे. आणि पर्सेंटेज जरी काढलं, या सगळ्या याचं पर्सेंटेज जरी काढलं तरी फक्त 4 ते 5% म्हणजे 288 निवडणुका आहेत त्यापैकी फक्त 4 ते 5 ठिकाणी अशा पद्धतीचे प्रकार झाले. बाकी सगळ्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे सर्वसामान्य कार्यकर्ते निवडणूक लढतायत. भारतीय जनता पार्टीचा सर्वसामान्य बूथ प्रमुख आहे त्याला तिकीट मिळाले, भारतीय जनता पार्टीचा सर्वसामान्य तालुका प्रमुख आहे त्याला तिकीट मिळाले. अशी आपल्याला शेकडोनी उदाहरणं आपल्याला नगरपंचायतीमध्ये बघायला मिळतील.
नगराध्यक्ष पदाची आता तुम्ही घराणेशाही म्हणतात, आम्ही याला घराणेशाही का म्हटलं? तुमचंच डेफिनेशन. तुम्ही म्हणताय की पक्ष हा कुठलीही निवड न करता त्या ठिकाणी एकाकडून दुसऱ्याच्या ताब्यात, दुसऱ्याकडून तिसऱ्याच्या ताब्यात जायचं, ह्याला घराणेशाही, तुमचं डेफिनेशन कळलं. साधं उदाहरण घेऊया आपण, जामनेर, आपले गिरीश महाजन तिथले नेते आहेत, मंत्री आहेत राज्यातले. गिरीश महाजन यांच्या पत्नीला नगराध्यक्ष पदासाठी तिथे उमेदवारी आहे. आपण जर जामनेरचा विचार केला तर तिथल्या भाजपचे सर्वेसर्वा म्हणून गिरीश महाजनांकडे बघितलं जातं. नगराध्यक्ष पदाची उमेदवारी त्यांच्याच घरात जाते, म्हणजे आमदार तेच, तिथून पुढे तिथली नगर परिषद आहे त्याच्यावरती त्यांच्याच घराचं राज्य आहे. एकच घर जामनेरवरती राज्य करते नगरात आणि तिथे Jalgaon मध्येही त्यांचाच इन्फ्लुअन्स आहे. ह्याला घराणेशाही नाही म्हणायचं, ह्याला लॉजिक नाही बसत ह्याला. आणि जरी तिथे ते निवडून येत असतील, जरी मत देत असतील, आणि उद्या नवनाथजी एक मिनिट, मी प्रश्न पूर्ण करते याच्यामध्ये, माझा प्रश्न पूर्ण करते मी, की गिरीश महाजन हे तिथले मोठे नेते आहेत.
नम्रताजी, Jalgaon मध्ये जवळपास Jalgaon मध्ये 10 नगरपालिका आणि नगरपंचायत.
जर त्यांच्यामध्ये आपल्या पत्नीला निवडून आणायची क्षमता आहे तर तिथल्या एखाद्या सामान्य कार्यकर्त्याला सुद्धा निवडून आणायची त्यांच्यामध्ये क्षमता आहे. अशा वेळेला आपल्या घरातली माणसं, आपल्या घरामध्ये एक सिटिंग आमदार असताना आपल्याच घरातला नगराध्यक्ष हवा, आपल्याच घरातला नगरसेवक हवा आणि आपल्याच घरामधले आणखीन कोण भाऊ, त्याची बायको आणि वहिनी आणि दीर हे सगळे नगरसेवक हवे. कशाला एवढं कंट्रोलिंग राहतात राजकीय पक्ष? एखाद्या सामान्य कार्यकर्त्याला तिथे निवडून यावं अशी नाही त्यांची इच्छा?
नम्रताजी, Jalgaon मध्ये 10 नगरपालिका नगरपंचायतीच्या निवडणूक आहेत, त्यापैकी एकाच ठिकाणी आपण गिरीश महाजन यांची, बरं ते आता नाहीत, याच्या आधीच्या टर्ममध्ये देखील गिरीश महाजन यांच्या पत्नी नगराध्यक्षा होत्या.
हो.
त्यांचं स्वतःचे कर्तृत्व आहे, ते फक्त गिरीश महाजन यांच्या पत्नी आहेत म्हणूनच एवढे वर्ष निवडून येतात असं नाही, तर त्यांनी आपण जर का त्या मतदारसंघामध्ये जाऊन बघितलं तर त्यांनी अतिशय मजबूतीनं मतदारसंघ बांधलेला आहे आणि स्वतःच्या कर्तृत्वावर त्या निवडून येतात. फक्त गिरीश महाजनांच्या पत्नी आहेत म्हणून निवडून येतात असं नाही, तर सातत्यानं गेल्या 10 वर्षापासून त्या नगरपालिकेवर त्यांचं वर्चस्व आहे आणि तिथं जनतेमध्ये सेवा करण्याचं काम करतायत. जे जनतेची सेवा करतील त्यांना लोक निवडून देतील, याच्यात ऑब्जेक्शन घेण्याचं काय कारण आहे? ऑब्जेक्शन याला असलं पाहिजे की पंडित जवाहरलाल नेहरू, पंडित जवाहरलाल नेहरू नंतर इंदिरा गांधी, इंदिरा गांधी नंतर सोनिया गांधी, सोनिया गांधी नंतर राहुल गांधी, एकाच घराण्यामध्ये पक्ष देणं याला घराणेशाही म्हणतात.
बर,
भारतीय जनता पार्टीमध्ये तसं नाही. अटलजींचा पक्ष होता, अटलजी नंतर अटलजींचा एकतरी वारसदार इथं आले का? पंतप्रधान नरेंद्र मोदी आहेत, त्यांचा एकतरी वारसदार इथं पक्षामध्ये आले का? किंवा भारतीय जनता पार्टीचे आधीचे अध्यक्ष, त्याच्या आधीचे अध्यक्ष काढा, कोणाचाही अध्यक्षाचा मुलगा अध्यक्ष आमच्याकडे झालेला नाही. आम्ही पार्टी म्हणून करत असताना सर्वसामान्य कार्यकर्त्यांना न्याय देण्याचं काम, सर्वसामान्य कार्यकर्त्यांना प्रतिनिधित्व देण्याचं काम सगळ्यात जास्त कोण करत असेल तर भारतीय जनता पार्टी करते, इतर एकही पक्ष ते करत नाही.
ठीक आहे. बर
आमच्यामध्ये कुठलंही असं नाही झालं की आमच्या पहिल्या अध्यक्ष पंडित दीनदयाल उपाध्याय यांचा मुलगा आला आणि त्यांनी पक्ष ताब्यात घेतला, त्याच्यानंतर त्यांचा मुलगा आला त्यांनी पक्ष ताब्यात घेतला, असं आम्ही करत नाही. दुर्दैवाने काँग्रेस आणि इतर पक्षामध्ये ते येतं, त्याला घराणेशाही म्हणतात.
बर, ठीक आहे. तुमच्या व्याख्येनुसार मला मग आता राष्ट्रवादी शरद पवार आणि उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला प्रश्न विचारलाच पाहिजे. मेहबूब शेख मगाशी हात वर करत होते. मेहबूब शेख बोला. हे आरोप आहेत, तुमचा पक्ष घराणेशाहीचा पक्ष आहे, आमच्याकडे आम्ही घरातले जरी उमेदवार दिले तरी ते निवडून येतात जनतेतनं, असं त्यांचं म्हणणं आहे.
असं आहे की आता जे प्रवक्ते भारतीय जनता पार्टीची बाजू मांडतायत ते मुळात आत्ताच भारतीय जनता पार्टीमध्ये आले, ते काय जुने भारतीय जनता पार्टीचे नाही. तर मुळात भाजपाची अडचणच ही झाली की भारतीय जनता पार्टी खुर्द आणि भारतीय जनता पार्टी बुद्रुक. एकेकाळी प्रमोद महाजन, गोपीनाथराव मुंडे साहेब, एकनाथराव खडसे साहेब हे ज्या वेळेला भारतीय जनता पार्टी सत्तेत नसायची आणि प्रचाराला फिरायचे पांडुरंग फुंडकर, त्यावेळेला ते सातत्यानं काँग्रेसवर घराणेशाहीचा आरोप करायचे. आणि तो आरोप काय असायचा की ह्यांच्याच घरात आमदारकीचे तिकीट, ह्यांचेच मुलं जिल्हा परिषदला, ह्यांचेच मुलं त्या ठिकाणी सभापती होतात. आता त्यांनी सांगितलं Jalgaon चं एक उदाहरण सांगतो, त्यांनी सांगितलं म्हणून Jalgaon ला एका ठिकाणी हे झालेलं नाही. Jalgaon चे 3 आमदार आहेत भारतीय जनता पार्टीचे, त्यातले 2 मंत्री आहेत आणि त्या तिघाच्याच मतदारसंघात नगरपालिकेच्या निवडणुका आहेत. तर त्याच्यामध्ये संजय सावकर यांनी पण त्यांच्या मंडळीला नगराध्यक्ष पदाला उभा केलं, मंगेश चव्हाण यांचे चाळीसगावचे आमदार आहेत, त्यांनी त्यांच्या पत्नीला नगराध्यक्ष पदाला उमेदवार उभा केलं.
हो.
आणि मंगेश चव्हाणांचा कालपासून एक व्हिडिओ व्हायरल होतोय, ते स्वतः ज्या वेळेला आमदारकीला उभा राहिले त्यावेळेला त्यांनी सांगितलं भाजपाने सर्वसामान्य कुटुंबातल्या माणसाला त्या ठिकाणी उभा केलंय. आणि आता जर माझी पत्नी जरी उभा राहिली, माझा भाऊ जरी उभा राहिला तरी माझ्या बॅलेटवर माझ्यानंतर माझ्या कुटुंबातला कोणत्याच निवडणुकीला माणूस येणार नाही आणि आला तर त्याचं डिपॉझिट जप्त करा.
हम्म
म्हणजे भारतीय जनता पार्टीच्या समोर आता सरड्या देखील लाजल एवढं रंग बदलायला भारतीय जनता पार्टी पटाई झाली.
हम्म
मग भ्रष्टाचाराचे आरोप करायचे, त्यांना क्लीन चिट द्यायला स्वतःच्या पक्षात घ्यायचं, ज्यांच्या ज्यांच्यावर आरोप केले ते ह्यांच्या पक्षात आलं की ते किती चांगले आहेत हे सांगायसाठी ह्यांची स्पर्धा त्या ठिकाणी सुरू होती. म्हणजे ह्यांना भारतीय जनता पार्टीला जुने प्रवक्ते आता बोलत का नसतील कदाचित, माधव भंडारी, केशव उपाध्याय सारखे, तर त्यांना वाटत असेल आता आपण किती डबल बोलावं.
हम्म
आणि मूळ भाजप हा भाजप राहिलेलाच नाही. तुम्ही सगळ्या जिल्ह्यात बघा, नगर जिल्ह्यात विखे पाटील भाजपाचे नेते झालेत, Nandurbar जिल्ह्यात विजयकुमार गावित झालेत, आता जयकुमार रावल ते मंत्री आहेत, त्यांच्या पत्नी नगराध्यक्ष, आई त्यांच्या बिनविरोध नगराध्यक्षाला त्या ठिकाणी निवडून आल्या. म्हणजे कार्यकर्त्यासाठी ह्यांना एफर्ट्स घ्यायचे नाहीत, कार्यकर्ता निवडून आणायचा नाही.
हम्म
कारण नगरपालिकेच्या माध्यमातून जी आर्थिक मोठी उलाढाल होती, मोठ्या नगरपालिकेला मोठा फंड येतो, त्या ठिकाणी आरक्षण जागेचे काही विषय असतात आणि मग त्यातनं जो पैसा मिळणार आहे त्या पैशातनं सत्ता आणि सत्तेतनं पैसा, हे आता एकमेव धोरण भारतीय जनता पार्टीचं झालेलं आहे.
हम्म हम्म बर हम्म
जे प्रस्थापितांच्यावर आरोप करत करत हे कधी प्रस्थापित झाले, हे कधी संस्थानिक झाले, हे कधी कारखानदार झाले, हे कदाचित ह्यांच्या पण लक्षात राहिलं नाही. आणि सगळे जुने जेवढे प्रस्थापित लोक आहेत ते सगळे प्रस्थापित आज भारतीय जनता पार्टीने स्वतःच्या वळचणीला घेतले.
पण म्हणजे उमेदवारी कार्यकर्त्यांनाच दिली पाहिजे, ऍटलीस्ट स्थानिकची तरी तो त्यांचा हक्क आहे असं मानता तुम्ही?
आज मंत्रिमंडळात जर तुम्ही बघितलं 100% कार्यकर्त्यांना दिली पाहिजे.
ज्या 40 गावचं तुम्ही उदाहरण दिलंय ना, 40 गावचा डेटा आहे माझ्याकडे.
आज जर मंत्री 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 जर असतील,
आमदार मंगेश चव्हाण, भाजपचे आमदार, ज्यांनी त्यांची पत्नी प्रतिभा चव्हाण यांना उमेदवारी दिली तर त्याचा तुम्ही आरोप केला. त्याच 40 गावात पद्मजा देशमुख शहर विकास आघाडीमध्ये तुमच्या उमेदवार आहेत. तुमच्याच पक्षाचे स्वर्गीय आमदार राजीव देशमुख यांच्या त्या पत्नी आहेत. मेहबूब शेख.
असं आहे की नम्रताजी, आता राजीव देशमुख यांचं दुःखद निधन झालं आणि ते आता हयात नाही किंवा त्यांच्या कुटुंबात कोणतं पद नाही.
हो. हम्म
राजीव देशमुख हे आमदार असताना ते स्वतः त्यांच्या कुटुंबातल्या कोणी त्यांनी नगराध्यक्ष पदाला उभा केला नव्हता.
हम्म हम्म
आता मुळात असं आहे की ते हयात नाही, त्यांच्या घरात आमदारकी नाही.
हम्म
ज्यांच्या घरात आमदारकी आहे आणि त्यांनी डिक्लेअर केलंय की माझ्यानंतर माझ्या कुटुंबातला कुणीही माणूस हा राजकारणात असणार नाही.
हम्म
संजय सावकार ह्यांच्या हे मंत्री आहेत, ते कदाचित बायको सोडून दुसऱ्याला निवडून आणू शकले असते. गिरीश महाजन हे कदाचित स्वतःची बायको सोडून एखाद्या कार्यकर्त्याला नगराध्यक्ष पदाचा मान दिला असता झेंडा फडकवण्या तरी पुरता तरी, पण तेवढी देखील दानत आता राहिली नाही. तर काय ह्यांना कार्यकर्ता फक्त सतरंजा उचलायलाच ठेवायचा आहे का? हा प्रश्न ह्यांचे जुने नेते म्हणजे जे जुनी भाजप होती अटलजीच्या काळातली, जी प्रमोद महाजन, गोपीनाथराव मुंडे, एकनाथराव खडसे, पांडुरंग फुंडकर यांची जी भाजप होती त्यावेळेला जे ते बोलायचे की का तुम्ही कार्यकर्त्यांना उमेदवारी देत नाही, आता त्याच भाजपला आम्हाला प्रश्न विचारावा लागतो की का तुम्ही कार्यकर्त्याला उमेदवारी देत नाही.
हम्म हम्म हम्म
हे खरं तर भाजप स्वतःच्या विचारापासून आता बाजूला चालली आणि सत्तेत आपण गेलो की सगळी सत्ता आपल्या भोवती आणि आपल्या घरात कशी येईल, हा एकमेव विचार आता भारतीय जनता पार्टीचा त्या ठिकाणी दिसून येतो.
बर हम्म हम्म
सगळीकडे Nandurbar ला जर तुम्ही बघितलं नाही मागच्या वेळेला विजयकुमार गावित पालकमंत्री, हिना गावित खासदार आणि सुप्रिया गावित जिल्हा परिषदच्या अध्यक्ष. म्हणजे भाजप काही वेगळं करतंय असं काही नाही, पार्टी विथ डिफरन्स काही नाही हो. सगळं प्रस्थापितांच्या घरात आयात केलेले उमेदवार, त्यांची ताकद बघायची, त्यांना पद द्यायची, त्यांना डोक्यावर बसायचं आणि निष्ठावंताच्या त्या ठिकाणी मुंडक्यावर पाय द्यायचा.
ठीक आहे.
निष्ठावंत भाजपमध्ये कुठे आहे? एखाद्या जिल्ह्यात भाजपचे निष्ठावंत
अहो अहो पार्टी विथ डिफरन्स तसं तर मग कुणीच नाही म्हटलं पाहिजे. आपण बारामतीचं उदाहरण घेऊया. बारामतीमध्ये सर्वे सर्वा शरद पवार, तिथल्या खासदार सुप्रिया सुळे. बारामतीमध्ये उमेदवारी अर्ज कुणी भरला? युगेंद्र पवारांनी. ही हायरार्की सगळ्याच पक्षांना लागू होते. मी आता तुमचा पक्ष आहे म्हणून तुमच्या पक्षाचं उदाहरण दिलं.
असं आहे की आम्ही तुम्हाला हेच सांगतोय, आमच्या पक्षात ज्या वेळेला हे गोष्टी व्हायच्या त्यावेळेला हेच भारतीय जनता पार्टी बीबीच्या देठापासून वरून आमच्यावर घराणेशाहीचा आरोप करायचे ना.
ठीक आहे, बर,
मग आता आम्ही विचारतो ना, सुजय विखे खासदार, सुजय विखेच्या आई त्या ठिकाणी
म्हणजे तुम्ही त्यांना त्यांच्याच भाषेत उत्तर देताय. ठीक आहे, मुद्दा लक्षात आला.
जिल्हा परिषदच्या अध्यक्षा, ते मंत्री.
मेहबूब शेख, तुमचा मुद्दा लक्षात आला, तुमचा मुद्दा लक्षात आला. आपल्यासोबत सुनील मोदी आहेत. सुनील मोदीजी, ठाकरेंची शिवसेना काही फार वेगळी आहे याच्यामध्ये असं नाही. त्यांनी जो घराणेशाहीचा, पक्षातल्या घराणेशाहीचा उल्लेख केला त्याच्यामध्ये तुमचा पक्ष सुद्धा येतो.
नम्रताजी, आजकाल काय झालंय, भारतीय जनता पार्टीने आयात केलेले प्रवक्ते
काही तांत्रिक अडचणीमुळे हा
हे म्हणण्याची स्थिती आली आहे. जे आज देशाचे
मोदीजी, तुमचा आवाज माझ्यापर्यंत सलग पोचत नाहीये, बहुतेक नेटवर्कचा काहीतरी इश्यू दिसतोय. मी पुन्हा येते आपल्याकडे. सुनील माळी सर आहेत आपल्यासोबत. माळी सर, दोन्ही पक्षांनी आपापल्या पद्धतीने स्पष्टीकरण दिलेले आहेत, आपापली घराणेशाहीची उदाहरणं दिलेली आहेत. कसं बघायचं या सगळ्याकडे?
बरोबर. आता ज्या दोघांचाही बारकाईने आपण ज्यावेळेस ऐकलं <clears throat> आणि तुझाही फोन ज्यावेळेस आला, घराणेशाहीचा आजचा विषय आहे, त्यावेळेला मी सहज म्हणून यादी करायला बसलो राज्यातली आजच्या परिस्थितीची, तर घराणेशाहीचं नम्रता इतकं विक्राळ भेसूर असं स्वरूप समोर आलं आणि सर्वांना समान संधी हे तर खरं लोकशाहीचं तत्व आहे, पण या तत्वाला हरताळ फासणारं चित्र आज दिसतंय.
हम्म हम्म हम्म
मला सहज आठवण आली ज्येष्ठ पत्रकार वरुणराज भिडे यांनी.
हम्म हम्म
भिडेंनी 35-40 वर्षापूर्वी या राज्यातली सत्ता 30 ते 35 कुटुंबांच्या हातात कशी फिरतीये, त्यांच्या आसपास कशी फिरतीये हे चित्र दिलं होतं.
हम्म हम्म
आज 40 एक वर्ष उलटून गेली, स्थिती कायम नाहीये, अजून बिघडलेली आहे.
हम्म
सहज म्हणून केलेली ती यादी जर प्रातिनिधिक वाचली तर मला दिलेले मिनिटं संपून जातील, दोन तीनच उल्लेख करतो. तू उल्लेख केला गिरीश महाजनांच्या पत्नी साधना, तसंच धुळ्याला शिरपूरला आमदार अमरीश पटेल भाजपचे, त्यांचे चिरंजीव चिंतन हे नगराध्यक्षपदाचे उमेदवार आहेत. दोंडाईच्याला भाजपचे मंत्री जयकुमार रावल यांच्या मातोश्री या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार आहेत.
त्या बिनविरोध निवडून पण आलेल्या आहेत.
Nandurbar ला आमदार सूर्य रघुवंशींच्या पत्नी आहेत.
हम्म
हो, करेक्ट. Yavatmal ला अशोक उईके यांची मुलगी नगराध्यक्षाच्या याच्यावर निवडणूक लढवत आहेत.
हो.
साताऱ्याला फलटणला राष्ट्रवादी पवार रामराजे नाईक निंबाळकरांचा मुलगा अनिकेत आहे.
हम्म
नंतर ती फलटणलाच माजी खासदार रणजित सिंह मोहिते पाटील नाईक निंबाळकर यांचे बंधू शमशेर सिंग हेही उमेदवार आहेत.
हम्म हम्म सर, ही यादी सगळी ग्राफिक्सच्या रूपाने फिरते आपल्या स्क्रीनवरती, त्याच्यामुळे सगळ्या महाराष्ट्राला ती यादी दिसली असणार आहे आतापर्यंत.
दौंडला अनेक वर्ष प्रेमसुख कटारिया नगराध्यक्ष झाले, त्यांनी त्यांच्या चिरंजीवांना उभं केलंय. ही यादी हा हो हे यादी हा ही यादी आहे. त्यातला मुद्दा मला फक्त काय सांगायचा आहे, या वेगवेगळ्या यादीमध्ये राजकारण हे समाजाभिमुख आणि समाजहिताचं असावं आणि त्यात प्रत्येकाला संधी मिळावी अशी अपेक्षा असते. पण कुठल्याही समाज घटकातला श्रीमंत असो, गरीब असो, मध्यमवर्गीय असो, या प्रत्येकाला ही संधी मिळाली पाहिजे.
हम्म
हे तत्व जे आहे हे तत्व आज कागदावर राहिल्याचं दिसून येतं. आता बघ, सत्ता मिळवायला पैसा लागतो आणि सत्ता आली की पुन्हा पैसा त्या सत्तेकडे जातो.
हम्म
आज आपण बघतो उच्च शिक्षण असो, राजकारण असो, ही सगळी आज पैसेवाल्यांची क्षेत्र झालेली आहेत आणि सत्ता आपल्याकडे आली की ती सत्ता टिकून राहावी यासाठी प्रयत्न होतो आणि त्यासाठनं आपल्या नातलगांना ही तिकीटं वाटली जातात.
हम्म
आता यातनं होरपळतोय कोण? यातनं होरपळतोय तर मगाशी तू ज्याचा पुसटचा उल्लेख केला तो प्रामाणिक आणि निष्ठावान कार्यकर्ता.
हम्म
कुठल्याही एका तत्वावर निष्ठा ठेवून त्या तत्वाला वाहिलेल्या राजकीय पक्षाचं काम आयुष्यभर निष्ठेने करणारी कार्यकर्त्यांची एक फळी असते. उमेदवारी कोणालाही मिळो, सत्ता येवो सत्ता जावो, विरोधात बसायची वेळ येवो वर्षानुवर्ष, तरीही फळी निमूटपणे काम करते, हे कार्यकर्ते काम करत असतात.
हम्म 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 हो.
आता निवडणुकीसाठी ज्यावेळी उमेदवार निवडतो त्यावेळी अशा फळीतल्या कार्यकर्त्यांचा, त्यांच्यातल्या ज्येष्ठांचा विचार व्हावा अशी साहजिकच अपेक्षा असते.
हम्म
प्रत्यक्षामध्ये सत्तेला चिकटलेला कुणीही ती सहजा सोडत नाही आणि त्यामुळेच ती आपल्याकडे राहावी, आपल्या सत्तेत वाटेकरी नको म्हणून आपल्या घरामध्ये ती वाटली जाते आणि त्यातनं घराणेशाही जन्मते आणि ती सर्व पक्षीय.
हम्म
आता नवनाथ यांनी एक अजबच व्याख्या केली सगळी याची घराणेशाहीची, की पक्षाचा अध्यक्षपद दिला की ती घराणेशाही आणि त्यांचा निवडणूक लढवली की मात्र ती घराणेशाही नाही, अशी एक अजब व्याख्या नवनाथजींकडनं आता ऐकायला मिळाली. त्यांनी थोडी करमणूक पण झाली. पण प्रत्यक्षामध्ये काय आहे, प्रत्यक्षामध्ये आज भाजप आतापर्यंत काँग्रेसवर घराणेशाहीचा वर्षानुवर्ष आरोप करत होतं. आज भाजप सत्तेवर आहे आणि त्यामुळंच सत्ता भ्रष्ट करते म्हणतात ना, power corrupts and power corrupts absolutely. तसंच या सत्तेने भ्रष्ट केले त्याचीच ही प्रचिती आहे. भाजपच्या मंत्र्यांच्या पत्नी, मातोश्री, माजी खासदारांचे बंधू, राष्ट्रवादीच्या मंत्र्यांच्या पत्नी, शिवसेनेच्या आमदारांचा मुलगा, काँग्रेसच्या माजी मंत्र्यांची सून, अशी सगळी घराणेशाहीची रांग लागली आहे. कुठलाच पक्ष याला अपवाद नाही.
हम्म हम्म
आता फक्त भाजप आतापर्यंत टीका करत होतं घराणेशाहीची, त्याच रांगेत भाजप आलेला आहे असं आता आपल्याला म्हणता येईल या शेवटचा मुद्दा मला
नाही, नवनाथजी, माझा प्रश्न असा आहे, उदाहरण यासाठी मी देते. हा सर, मी येते पुन्हा आपल्याकडे. नवनाथजी, उदाहरण त्याच्यासाठी माझं असं आहे की लोहा नगर परिषदेमध्ये तुम्ही एकाच घरामध्ये 6 उमेदवारी दिलेली आहेत.
हो हो.
मी लिस्ट वाचून दाखवू का तुम्हाला? तर त्यांनी नगराध्यक्ष पदासाठी गजानन सूर्यवंशींना उमेदवारी दिली आहे, त्यांची पत्नी गोदावरी सूर्यवंशी, त्यांचा भाऊ सचिन सूर्यवंशी, भावाची पत्नी मेहुणा, अगदी कमी म्हणून की काय तर भाच्याच्या पत्नीला सुद्धा उमेदवारी दिलेली आहे.
नाही,
नवनाथजी, घराणेशाहीची वेगळी व्याख्या सेट करायची आहे म्हणजे पक्ष एकाच्या हातून दुसऱ्याच्या हातामध्ये जाणं हे जर तुम्ही घराणेशाही, त्याच घरातल्या एकाच्या दुसऱ्याच्या हातात जाणं हे जर तुम्ही घराणेशाही म्हणतायत, तर ही भाजपची काही वेगळी घराणेशाही आहे का की एकाच घरात सगळी तिकीटं देऊन टाकायची, जनतेतनं निवडून आलेत म्हणून हात मोकळे करायचे? हम्म
नम्रताजी, याचं पर्सेंटेज जर का आपण काढलं तर ते पर्सेंटेज 5 ते 7% वर कुठेही जाणार नाही. जवळपास 288 ठिकाणी निवडणूक आहेत पहिल्या टप्प्यामध्ये.
हम्म
288 ठिकाणचं पर्सेंटेज आपण काढलं तर 5 ते 7% वर अशी उदाहरणं मिळणार नाहीत.
हम्म
उरलेल्या 90% ठिकाणी भारतीय जनता पार्टीने आपल्या काम करणाऱ्या कार्यकर्त्यांना निवडून दिलेलं आहे, कार्यकर्त्याला उमेदवारी दिलेली आहे, कार्यकर्त्यांना संधी दिलेली आहे.
हम्म
मगाशी महबूब शेख सांगत होते की भारतीय जनता पार्टी बुद्रुक आणि खुर्द, महबूब शेख यांनी भारतीय जनता पार्टीला प्रमाणपत्र देण्याची गरज नाही. खरं तर महबूब शेख यांना Amravati मध्ये, बारामतीमधनं का उमेदवारी दिली नाही? युगेंद्र पवारच का पाहिजे होती? तिथं महबूब शेख सारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांना निवडून येणाऱ्या जागेवर निवडून दिलं असतं तर बरं झालं असतं, उमेदवारी दिली असते तर बरं झालं. पण महबूब शेख यांना राष्ट्रवादी शरद पवार, चंद्र पवार गटाचे लोक कधीही उमेदवारी देणार नाहीत, कारण त्यांना आपला नातू, आपला पंतू याच्यामध्ये धन्यता आहे. आम्ही तसं करत नाही. जो सर्वसामान्य कार्यकर्ता आहे त्याला संधी देतो. 90% ठिकाणी आम्ही ती संधी दिलेली आहे आणि ती संधी देण्याचं काम करतो. त्यांनी आणखी एक उल्लेख केला की भारतीय जनता पार्टी बुद्रुक आणि खुर्द आहे. मी विद्यार्थी परिषदेचा कार्यकर्ता आहे, तेव्हापासून या विचाराशी प्रामाणिकपणे काम करतो. त्यामुळं महबूब शेख यांनी प्रमाणपत्र वाटत फिरू नये. त्यांनी आपल्या पक्षामध्ये आपली काय अवस्था आहे आणि आष्टी सारख्या निवडून न येणाऱ्या ठिकाणी महबूब शेख यांना शरद पवार साहेबांनी उमेदवारी दिली आणि तिथं महबूब शेख यांची काय अवस्था झाली ते देखील महाराष्ट्राने बघितलंय. त्यामुळे ज्यांचा पक्षच, ज्या पक्षाचा पाया मुळात पूर्णपणे घराणेशाहीवर अवलंबून आहे त्या पक्षांनी इतरांवर टीका करू नये. भारतीय जनता पार्टीने 90% ठिकाणी, नम्रताजी तुमच्याकडे आकडेवारी आहे, ती आकडेवारी काढली तर 90% ठिकाणी भारतीय जनता पार्टीने सर्वसामान्य कार्यकर्त्याला संधी दिली आहे, सर्वसामान्य कार्यकर्त्याला उमेदवारी दिली आहे. 10% ठिकाणी आम्ही अपवाद म्हणून काही ठिकाणी निवडून येण्याचे निकष देखील लावावे लागतात, कारण आपल्याला जर का तिथे निवडून यायचं असेल तर ते सगळे निकष लावावे लागतात. आणि हे थोपवणं नाहीये. थोपवण्याचा प्रकार काय असतो की आपली पार्टी दुसऱ्या मुलाच्या ताब्यात देणं, मुलाची पार्टी नातवाच्या ताब्यात देणं, याला थोपवणं म्हणतात. एखाद्या नगरपालिकेला किंवा नगराध्यक्ष पदाच्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीने उमेदवारी दिली तर तो नाकारण्याचा अधिकार जनतेला असतो. जनताला वाटलं की नाही हे घराणेशाहीमधून आलंय आणि त्याला आपण नाकारलं पाहिजे, तर जनतेच्या न्यायालयामध्ये त्याला नाकारण्याचा अधिकार असतो.
ठीक आहे. नवनाथजी, तुम्ही म्हणताय 90% राज्याचा विचार करताय,
परंतु नम्रता, 30 सेकंद घेतो आणि मी आता संपवतो, फक्त 30 सेकंद घेतो नम्रताजी 30 सेकंद घेतो.
बोला.
परंतु एखाद्या पार्टीचा अध्यक्ष वडील होणार आणि त्याच पार्टीचा अध्यक्ष मुलगा किंवा मुलगी होणार, त्याला जनतेला नाकारण्याचा अधिकार नसतो, जनतेला त्याला रिजेक्ट करता येत नाही. इथं आपल्याला जनतेला रिजेक्ट करता येतं. नगराध्यक्षपदी मंगेश चव्हाण यांची पत्नी असेल तर त्याला रिजेक्ट करण्याचा अधिकार जनतेला आहे, नाकारण्याचा अधिकार जनतेला आहे. त्यामुळे ती घराणेशाही होत नाही.
मुद्दा असा आहे की पक्षाचे अध्यक्ष कोण बनतात हे जनतेला रिजेक्ट करायचा अधिकारच नसतो.
आपली पार्टी कुटुंबाकडे देणं याला घराणेशाही म्हणतात.
ते ज्यावेळेला जनतेच्या मैदानात उतरतात, जनतेसमोर निवडणुकीच्या रिंगणात उतरतात, तर जनता त्यांना स्वीकारणार की नाही हे ठरत असतं. ठीक आहे, पण तो आपण मुद्दा बाजूला ठेवूया. मेहबूब शेख, माझ्याकडे अगदी शेवटचं मिनिट आहे, मी 30 सेकंद देते आपल्याला याच्यावर उत्तर द्यायला.
असं आहे की नवनाथ बंदी जे सांगितलं ना, तर मी आष्टी मतदारसंघातून माझ्या मनाने उभा राहिलो होतो, पक्षाने काही मला उभा केलं नव्हतं, माझी इच्छा होती. राहिला दुसरा प्रश्न, नवनाथ बन तुम्ही 90% 90% म्हणू नका.
ती संधी तुम्हाला दिली नाही पक्षाने, म्हणजे तिथे उमेदवारी दिली नाही पक्षाने तुम्हाला.
तुम्ही पत्रकार म्हणून, तुम्ही पत्रकार होता, पत्रकार म्हणून तुम्हीच भारतीय जनता पार्टीच्या लोकांची मापं करायचे, पण व्हिडिओ आहेत. तुम्ही विद्यार्थी परिषदेचे कधी कार्यकर्ते होता हे माहित नाही, पत्रकार होता एवढं मात्र माहिती आहे. आणि तुम्ही ज्या Beed जिल्ह्यातले आहेत ना, त्या Beed जिल्ह्यात भाजपा किती जागा लढतंय? लक्ष्मण अण्णा पवारच्या भाऊजाईला गेवराई नगर परिषदेची उमेदवारी दिली, नमिता मुंदडाच्या सासऱ्याला अंबाजोगाईला नगराध्यक्ष पदाची उमेदवारी दिली, योगेश क्षीरसागरांच्या सोबत जी लटांबळ आलं भाजपाचं त्यांनी त्याला नगराध्यक्ष पदाची उमेदवारी दिली.
ते पर्सेंटेज किती आहे? 10% नाहीये. तुमच्या कार्य पक्षामध्ये सगळ्यांना तेच आहे.
जिल्हा मोगम बोलू नका, खोटं बोल रिटून बोल हे धंदा बंद करा, मोगम बोलू नका. तुम्ही कधी भारतीय जनता पार्टीला विद्यार्थी परिषदेत कधी तुम्ही होता ना, तुम्ही त्याला फोटो दाखवा, पत्रकार होता एवढं माहिती आहे, तुम्हाला प्रमाणपत्र द्यायची गरज नाही, सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे नवनाथ बन काय होता आणि आता नवनाथ बन काय झालेला आहे.
महबूब शेख, तुमचा पक्ष अख्खा घराणेशाहीवर अवलंबून आहे. तुम्हाला शरद पवार साहेब, सुप्रियाताई, रोहित पवार, युगेंद्र यादव याच्या पलीकडे, युगेंद्र पवार याच्या पलीकडे पक्षच जात नाही. आपल्या सगळ्या कुटुंबातल्या लोकांना, नातू पंतू, खापर पंतू यांना ज्यांनी उमेदवारी
त्यामुळे नवनाथ बननी फार कुटाळून हाकायची गरज नाही. नवनाथ बन हा पत्रकार होता त्यावेळेला भारतीय जनता पार्टीच्या मापा
ठीक आहे, आपण एकत्र जर तुम्ही
दिली त्यांनी भारतीय जनता पार्टीला शिकवायची गरज नाही.
विद्यार्थी
नवनाथजी आणि मेहबूब
तुम्हाला
परिषदेवाला नवनाथ बन माहित नाही.
शेख,
का
आणि मोगम
मेहबूबजी नवनाथजी तुम्ही
जामखेडमध्ये, कर्जत जामखेडमध्ये किंवा
बोलण्यापेक्षा
एकत्र बोलायला लागलात तर ओव्हरलॅप होतं
बारामतीमध्ये मेहबूब शेख सारख्या
एक
एकमेकांना,
कार्यकर्त्याला का संधी दिली नाही राष्ट्रवादीनं?
जिल्हा सांगा, त्या जिल्ह्यातली मी तुम्हाला सांगतो भारतीय जनता पार्टीची अवस्था काय आहे.
दोघांचंही म्हणणं लक्षात येत नाहीये. माझी रिक्वेस्ट आहे, ओव्हरलॅप करून बोलू नका.
तुम्ही त्या Beed जिल्ह्यामध्ये जा, त्या Beed जिल्ह्यामध्ये एक प्रामाणिक कार्यकर्त्याला सांगा ज्याला भारतीय जनता पार्टीनं त्या ठिकाणी उमेदवारी दिली असेल. तुम्ही Jalgaon जिल्ह्यात सांगा, तुम्ही Dhule जिल्ह्यात सांगा, तुम्ही जिल्ह्यावाईज सांगा. आज Nashik जिल्ह्यात तुमची काय परिस्थिती आहे, कुणाला घेताय?
ठीक आहे, मुद्दा लक्षात आला. मला एक कळीचा मुद्दा माळी सरांकडनं त्याचं उत्तर घ्यायचंय.
उगाच नवीन आलेले माणसांनी भारतीय जनता पार्टी सांगणं हे नवनाथ बन सारख्याने भाजप सांगणं
माळी सर, सगळेच पक्ष ना इलेक्टिव्ह मेरिट, निवडून यायची क्षमता ह्याची जाहिरात करतात ज्यावेळेला उमेदवारीवरती प्रश्न उपस्थित केला जातो. थोडक्यात असं होतंय की त्या ठिकाणी त्यांनी कार्यकर्त्याला कधी बळच दिलेलं नाहीये असा अर्थ आहे, त्यामुळे त्यांना नेत्यांच्या घरामध्ये उमेदवारी द्यायची वेळ येते असं म्हटलं तर चुकीचं ठरेल का?
हा एक मुद्दा झाला आणि मला एका अस्पर्श मुद्द्याकडे अजून स्पर्श करायचा आहे. आणि तू म्हणते इलेक्टिव्ह मेरिट, याच्यावरच तो मुद्दा आहे की इलेक्टिव्ह मेरिट म्हणजे काय, निवडून येणं. आता हे निवडून कोण देतं? आता पूर्वी एक असं म्हटलं जायचं, यथा प्रजा यथा राजा तथा प्रजा. आता राजा प्रजा सोडून द्या, पण आता उलटं झालंय, यथा प्रजा तथा राजा. म्हणजे काय, म्हणजे यामध्ये जर विचार केला तर तुम्ही आम्ही मतदार हे सुद्धा दोषी नाहीत का? आपण मतदार राजकारण्यांवर टीका करतो, हे घराणेशाही करतात, ते घराणेशाही करतात, पण घराणेशाही म्हणून उभं राहिल्यानंतर त्यांना निवडून आपणच देतो.
हो हो. हम्म
त्यामुळे आपण निवडून देताना आपण मतदारांनी सुद्धा अनेक स्वच्छ प्रतिमेचे उमेदवार आपण नाकारलेले आहेत, जे उभे राहिलेत, ज्यांना कुठल्या पक्षाचा टिळा नव्हता, ज्यांना कुठल्या नेत्याचा टिळा नव्हता, ज्यांना कुठल्या घराण्याची पार्श्वभूमी नव्हती, असे चांगले उमेदवार सुद्धा आता नावं घ्यायला नको, पक्षपात होईल. एक अगदी जाता जाता मोहर होतो म्हणून अविनाश धर्माधिकारी पुण्यात उभे होते, स्वच्छ चारित्र्याचा उमेदवार होता, त्यांची वैयक्तिक त्यांची विचारसरणी काही असो, स्वच्छ चारित्र्याचा उमेदवार लोकांनी नाकारला. जर अशा प्रकारे, हे उदाहरण सोडून द्या, अविनाश धर्माधिकारी विसरा, अशा प्रकारचे स्वच्छ प्रतिमा असलेले उमेदवार आपण घराणेशाहीला बाजूला सारून निवडून देत नाही.
हम्म
या म्हणजे इलेक्टिव्ह मेरिटचा बागुलबुवा आपण मतदारच उभा करतो. आणि मला शेवटचा मुद्दा जो मांडायचा आहे नम्रता, तो म्हणजे बऱ्याच वेळा म्हटलं जातं की नेत्यांची चौथी पिढी आहे, राजकारणातली चौथी पिढी आहे, गौरवानं वगैरे बोललं जातं, पण वारसा सांभाळतात, कुठला वारसा आणि कसलं काय, नेतृत्व गुण असो नसो, त्याच्या मुलाला त्याच्या गादीवर बसवलं जातं, त्याच्या मुलाला त्याच्या गादीवर बसवलं जातं.
हम्म
आणि समानतेच्या तत्वासाठी आपण महिला आरक्षण सुद्धा आणलं, पण या महिला आरक्षणाचा पराभव याच महाराष्ट्रात झालेला आहे. आरक्षित जागी काही अनेक अपवाद आहेत, सन्माननीय अपवाद आहेत, पण योग्य लायक महिला नाही तर पत्नींनाही तिथं घराणेशाही म्हणून बसवलंय.
हम्म
घराणेशाहीचा त्यात उल्लेख असा की अनेकांनी आपल्या पत्नींना तिथं बसवलं आणि पत्नींना बरोबर घेऊन महापालिकेत, नगरपालिकेत, नगरपंचायतीत, जिल्हा परिषदेत जाऊन त्यांचा रबर स्टॅम्प सारखा.
हम्म हम्म आपलंच राज्य कसं येईल याची अगदी अगदी याचा प्रयत्न हे सगळेच राजकीय पक्ष करतात. अपवाद कुणीही नाही, सगळेच एका माळेचे मणी असतात. पण जसं माळी सर म्हणाले की मतदार म्हणून आपण हा बदल आणू शकतो, पण ते बदल आणण्याची खरंच आपली इच्छा आहे का? खरंच आपल्याला लक्ष एवढं द्यायचं आहे का या निवडणुकीकडे, की येईल त्याला आपण मत देऊन मोकळं होतोय, विचार करतोय का? हाही विचार मतदार म्हणून आपण सगळ्यांनी करायला हवा. आपल्यासोबत सुनील मोदी होते उद्धव ठाकरे पक्षाचे, मात्र काही तांत्रिक अडचणीमुळे आपण त्यांचे विचार ऐकू शकलो नाहीत. पण ठीक आहे, चर्चेतल्या इतर मान्यवरांनी आपले आपले विचार मांडले. सगळ्यांनी चर्चेसाठी वेळ दिला, सगळ्यांचे आभार. आजचा धुरळा इथेच थांबतोय.